नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत, जानकी संपूर्ण एक दिवस ही तिच्या अनाथ आश्रमामध्ये जाणार असते. सारंगसुद्धा तिच्यासोबत जाणार असतो आणि या गोष्टीची खबर आता ऐश्वर्याला लागते. जानकी जेव्हा जायला निघते तेव्हा सुमित्राचा आशीर्वाद घेते आणि तेवढ्यातच ऐश्वर्या तिला थांबवते. ऐश्वर्या म्हणते की जानकी वहिनी, आता तुम्ही चालला आहात आणि जर घरामध्ये काही लागलं तर मग तुम्ही घराच्या चाव्या कशा काय देणार? त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, तुम्ही तिजोरीच्या चाव्या आणि बाकीच्या घरातल्या सगळ्या चाव्या माझ्याकडे देऊन जा. जानकीला मात्र त्यामध्ये काहीही गैर वाटत नाही. जानकी लगेच तिच्या कमरेच्या चाव्या काढते आणि ऐश्वर्याच्या हातात देते. ऐश्वर्या म्हणते की बापरे, चाव्या तर खूपच जड आहेत. त्यावर जानकी तिला उत्तर देते की हो ऐश्वर्या, चाव्या जशा जड आहेत त्या हे घर सांभाळणं सुद्धा तितकंच जड आहे आणि तुला आता हे व्यवस्थितरित्या सांभाळावं लागेल. जोपर्यंत मी नाहीये तोपर्यंत आता तूच हे घर सांभाळशील. ऐश्वर्या म्हणते की हो, माझ्यासाठी ते काही एवढं अवघड काम नाहीये असं म्हणतच आता ती चाव्यांचे दोन भाग करते. तर जानकी विचारते की का गं, तू चाव्या सेपरेट का केल्या? ऐश्वर्या तिला उत्तर देते की मी चाव्या सेपरेट केल्या कारण मला कळेल की कुठली चावी कुठे ठेवली आहे म्हणून. जानकी म्हणते की ठीक आहे, परंतु जेव्हा मी येईल तेव्हा तू मात्र सगळ्या चाव्या मला एकत्रच दे, कारण कसं आहे, यातली जर एक चावी जरी हरवली ना तर एक दरवाजा कायमसाठी बंद राहील आणि मला ते अजिबात चालणार नाही. जानकी तिथून निघून गेलेली असते. तर ऐश्वर्या मनामध्ये म्हणत असते, आता एक दरवाजा काय, ह्या घराचे सगळेच दरवाजे मी लवकरच बंद करणार आहे. जानकी तिथून निघून गेल्यानंतर ऐश्वर्या पहिल्यांदा जाऊन तिजोरी उघडते. तिजोरीमध्ये सुमित्राचे दागिने ठेवलेले असतात आणि सुमित्राचे सगळे दागिने आता ती स्वतःकडे ठेवते. त्यानंतर तिजोरीमध्ये तिला आणखी एक मोठी गोष्ट सापडते, ती म्हणजे फॅमिलीचा अल्बम. त्या अल्बममध्ये सगळ्या फॅमिली मेंबरचे फोटोज असतात आणि त्यावर नावही लिहिलेलं असतं आणि तो अल्बम स्वतः नानांनी बनवलेला असतो. तो अल्बमसुद्धा ऐश्वर्या काढून आणते. दोन्हीही गोष्टी काढून आता ती तिच्या रूममध्ये ठेवते. सगळ्यात पहिल्यांदा ऐश्वर्या तो अल्बम घेते आणि जानकीच्या रूममध्ये जाते. जानकीच्या रूममध्ये जाऊन तो अल्बम फाडते आणि अल्बमच्या सगळ्या चिठ्ठ्या ह्या जानकीच्या रूममध्ये असलेल्या डस्टबिनमध्ये फेकून देते. आणि मग त्यानंतर ती सुमित्राकडे येते आणि सुमित्राला म्हणते की आई, मला तुमच्या घरातला अल्बम बघायचा होता, म्हणजे मला बघायचं होतं की लहानपणी कोण कसं दिसत होतं, सारंग कसा दिसत होता, मला हे बघण्याची खूप इच्छा आहे, मला प्लीज तुम्ही या घरातला एखादा अल्बम असेल तर दाखवाल का? सुमित्रा तिला सांगते की अगं अल्बम तर तिजोरीमध्ये आहे, तू बघून घे ना. ऐश्वर्या म्हणते की अहो, मी तिजोरीमध्ये अल्बम बघितला पण तिजोरीमध्ये तर अल्बम नाहीये. सुमित्रा म्हणते की अगं ऋषिकेश जानकीच्या रूममध्ये असेल, थांब मीच बघून येते.
कारण ऋषिकेशला ते फोटोज बघायला खूप आवडतात, त्यामुळे जानकी आणि ऋषिकेश नेहमी ते फोटोज बघत असतात. त्यांच्याच रूममध्ये असेल अल्बम. आणि मग सुमित्रा जेव्हा अल्बम बघायला जाते तेव्हा ऐश्वर्या मुद्दामच आता डस्टबिनला लात मारते आणि त्या डस्टबिनमधून सगळ्या त्या अल्बमच्या चिठ्ठ्या असतात त्या खाली पडतात. तो अल्बम फाडून फेकलेला असतो आणि हे जेव्हा सुमित्रा बघते तेव्हा सुमित्राला प्रचंड मोठा धक्का बसतो. सुमित्रा म्हणते की अल्बम असा फाडून का फेकला असेल आणि कोणी फेकला असेल? ऐश्वर्या म्हणते की माहीत नाही आई, म्हणजे ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीच्या रूममधल्याच डस्टबिनमध्ये आहे, मग माहीत नाही कोणी फेकला. सुमित्रा या गोष्टीचा फारच विचार करू लागते. सुमित्राला काय बोलावं तेच कळत नाही. सुमित्रा आता तिथून निघून जाते आणि ती ह्याच टेन्शनमध्ये असते. टेन्शनमध्ये नको नको ते विचार तिच्या मनामध्ये येत असतात आणि तिला असं वाटतं की जानकी किंवा ऋषिकेश यांपैकी तर कोणी अल्बम फाडून फेकला नसेल ना, परंतु ते असं का करतील, फॅमिलीचा अल्बम का फाडतील? तिच्या मनात असंख्य प्रश्न असतात. त्याचवेळी ऐश्वर्या तिची दुसरी चाल चालते. ऐश्वर्याने सर्व दागिने तिच्या उशीखाली ठेवलेले असतात आणि जानकीसुद्धा आता घरी आलेली असते. जानकी ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या आता चाव्या देशील का माझ्याकडे, कारण आता मी आली आहे तर घरची जबाबदारी आता पुन्हा माझ्याकडे येणार. ऐश्वर्या म्हणते की हो वहिनी, चाव्या घेऊन टाका तुम्ही. ऐश्वर्याने जानकीच्या हातामध्ये चाव्या तर दिलेल्या असतात, परंतु ती मनातून मात्र फारच हसत असते आणि म्हणत असते की चाव्या तर घेशील, परंतु आता पुढचं आहे ते कसं निस्तारशील. ऐश्वर्याने जशा चाव्या दिलेल्या असतात तसं जानकी त्या चाव्या तिच्या कमरेला लावते आणि कुठलीही छानबीन करत नाही किंवा ऐश्वर्याने काय केलं काय नाही हे बघत नाही, कारण ऐश्वर्यावर तिचा पूर्ण विश्वास असतो. तर दुसऱ्या दिवशी सुमित्रा आणि नाना यांना एका लग्नाला जायचं असतं. ऐश्वर्या मुद्दाम सुमित्राला म्हणते की आई, तुम्ही तुमचा तो सेट घाला ना जो माझ्या लग्नात तुम्ही घातला होता, खरंच तो हार तुमच्यावर खूप छान दिसत होता, तुम्ही तोच हार घाला आणि तेच सर्व दागिने घाला. सुमित्रा म्हणते की बरं ठीक आहे, तू म्हणतीयस ना तर मग घालते मी. सुमित्रा जानकीला म्हणते की जानकी, माझे जरा ते दागिने घेऊन ये ना तिजोरीमधून. जानकी तिजोरीमधून ते दागिने आणण्यासाठी जाते, परंतु ते दागिनेच तिथे नसतात. जानकीला प्रचंड मोठा धक्का बसतो. जानकीला ते दागिने कुठे गेले हेच समजत नसतं. आता त्याचवेळी सारंग हा रूममध्ये असतो आणि सारंग रूममध्ये असताना त्याला बेडवरच्या उशीखाली ते सर्व दागिने भेटतात. त्याला माहीत असतं की हे आईचे दागिने आहेत, पण कदाचित त्याला वाटतं की ते ऐश्वर्याला घालायला दिले असतील, त्यामुळे तो त्याचा जास्त विचार करत नाही. जानकी इकडे येऊन सुमित्राला सांगते की आई अहो तिजोरीमध्ये दागिनेच नाहीये. त्यामुळे सर्वजण खूप घाबरतात आणि दागिने कुठे गेले, घरामध्ये चोरी झाली की काय अशी सर्वांना भीती वाटते. सुमित्रा जानकीला विचारत असते की जानकी, तू दागिने नीट बघितलेस ना, म्हणजे तुझ्या हातानेच तू ठेवले होतेस ना? जानकी म्हणते की हो आई, मी माझ्या हाताने ठेवले होते, परंतु आता तिजोरीमध्ये दागिनेच नाहीयेत. सुमित्रा आता जानकीलाच बोलत असते की अगं जानकी, तूच ठेवतेस ना सर्व दागिने वगैरे, आम्ही तर कधी बघितलेलंही नाही, जेव्हा मला लागतात तेव्हा मी तुला विचारते. जानकीच आता पिंजऱ्यात अडकलेली असते आणि ते बघून ऐश्वर्या मात्र हसत असते. आता त्याच वेळी सारंग तिथे येतो आणि सारंग सुमित्राला सांगतो की अगं आई, तुझे दागिने तर आमच्या रूममध्ये आहे, ऐश्वर्याने उशीखाली ठेवले होते वाटतं.
असं म्हटल्यावर सुमित्रा म्हणते की काय, माझे दागिने तुमच्या रूममध्ये कसे काय आले? आणि ती ऐश्वर्याला विचारत असते, ऐश्वर्या काय गं, माझे दागिने तू घेतले होतेस का? तर जानकीसुद्धा आता ऐश्वर्याला विचारू लागते की ऐश्वर्या, दागिने तू घेतले होतेस का? अगं तू घेतले होतेस तर सांगायचं ना मग तसं. तेव्हा ऐश्वर्या रडायला लागते आणि म्हणते की काही पण काय बोलताय, मी कशाला दागिने घेऊ आईंचे, आणि मला काही कमी पडलंय का? आणि माझ्या बापाचा खूप पैसा आहे, मला आतापर्यंत कुठलीही गोष्ट कमी पडली नाही आणि मी दागिने कशाला कोणाचे घ्यायला जाऊ, मी काही दागिने वगैरे घेतलेले नाहीये. तर जानकी म्हणते की ठीक आहे, तू घेतले नाहीये तर आपण एकदा तुझ्या रूममध्ये जाऊन बघूयात. सारंग म्हणतो की हो वहिनी, मी चल तुला दाखवतो कुठे दागिने आहेत ते. आता सारंग रूममध्ये जानकीला घेऊन जातो आणि जेव्हा उशीखाली दागिने उशीखाली दागिने नसतात तर उशीखाली देव ठेवलेले असतात, म्हणजे ऐश्वर्याने उशीखाली देवांच्या मूर्ती ठेवलेल्या असतात आणि ते बघून सारंग सुद्धा शॉक होतो. सारंग म्हणतो की वहिनी अगं इथे तर दागिने होते, परंतु आता इथे मूर्त्या ठेवल्या आहेत. कोणाला काहीही कळत नाही. जानकी पुन्हा एकदा तोंडावर पडलेली असते. ऐश्वर्या म्हणते की बघितलं ना, तुम्ही सर्वांनी माझ्या रूममध्ये येऊन झडती घेतली, मला कसं वाटलं असेल याचा कोणी विचारसुद्धा नाही केला. ते तर माझे देव आहेत जे मी उशाखाली घेऊन रोज झोपते आणि तुम्ही माझ्यावर संशय घेतला. आता माझ्यावर संशय घेतलात ना, आता सगळ्या रूम चेक झाल्या पाहिजे. सुमित्राला आणि बाकीच्या सगळ्यांच्या नजरेमध्ये आता जानकीनेच कुठेतरी दागिने ठेवलेले असणार अशी शंका येते आणि सर्वजण जानकीला आरोपी म्हणून बघत असतात. तर सुमित्रा म्हणते की ठीक आहे, सगळ्यांची झडती घेऊयात आपण, म्हणजे आपल्याला कळेल की नक्की चोर कोण आहे. आणि तसंही आपण ऐश्वर्याच्या रूमची झडती घेतलीच आहे ना, मग सगळ्यांच्या झडती घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांच्या झडती घेतल्या जातात, सगळ्यांच्या रूमच्या झडती घेतल्या जातात. जानकी आणि ऋषिकेशच्या रूमचीही झडती घेतली जाते, परंतु जानकी आणि ऋषिकेशच्या रूममधून कुठलेही दागिने भेटत नाही. आणि शेवटची रूम असते नानांची आणि सुमित्राची. नाना आणि सुमित्राच्या रूममध्ये सुमित्राच्याच कपाटामध्ये ते दागिने सापडतात. तर सुमित्रालाही मोठा धक्का बसलेला असतो की हे दागिने माझ्या रूममध्ये कसे काय आले, म्हणजे मी तर कधीच ठेवलेले नव्हते, मी तर जानकीला ठेवायला सांगितले होते. सुमित्राला या गोष्टींचं काही उत्तर भेटत नसतं. नाना आता सुमित्रावर ओरडतात आणि सुमित्राला म्हणत असतात की सुमित्रा, तर तुझ्याच कपाटामध्ये दागिने होते तर तू कशालाच गाव गोळा केलास आणि कशाला सांगितलं की तुझी चोरी झाली आहे म्हणून? उगाचच त्या जानकीवर संशय घेतला गेला. तुझ्यामुळे जानकी ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभी होती आणि सुमित्रा, तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाहीये. सुमित्राच आता तोंडावर पडलेली असते, परंतु हे सगळं कसं काय झालं हेही तिला माहीत नसतं आणि ते दागिने तिच्या कपाटात कुठून आले हेही तिला माहीत नसतात. तर ऐश्वर्याने हे मुद्दाम केलेलं असतं, कारण ऐश्वर्याला माहीत असतं की जानकीच्या आणि ऋषिकेशच्या रूममध्ये जर दागिने ठेवले तर कोणी तसंही संशय घेणार नाही, परंतु जर सुमित्राच्या रूममध्ये जर दागिने ठेवले तर निदान सुमित्रा असं तरी म्हणेल की जानकीने माझ्या रूममध्ये कधी दागिने आणून ठेवले आणि पुन्हा मलाच तोंडावर पाडलं. हा ऐश्वर्याचा प्लॅन असतो. तर मित्रांनो, असेच gharoghari matichya chuli या मालिकेचे पुढील ट्विस्ट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.